Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बंजारा समाजासाठी वनार्टीची स्थापना. मराठा समाजासाठी ज्या प्रकारे सारथी, मातंग समाजासाठी आर्टी, त्याचप्रमाणे बंजारा समाजासाठी वनार्टी ही संस्था सुरू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. मागच्या वर्षी पोहरादेवी येथे बंजारा समाजाचे दैवत संत सेवालाल महाराज यांच्या पंचधातूच्या पुतळ्याच्या उद्घाटनप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी वनार्टीच्या स्थापनेची घोषणा केली होती. आई तुळजाभवानी आणि संत सेवालाल महाराज यांच्या साक्षीने दिलेला शब्द देवेंद्रजींनी पूर्ण केला आहे. आता बंजारा समाजातील तरुणांचे उच्च शिक्षण, नोकरी, संशोधन इत्यादी क्षेत्रातील संख्या वाढण्यास मदत होईल. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन पुढे जाणे हेच महायुतीचे धोरण आहे.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.